समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या निमित्तानं के जी पासून प्राथमिक माध्यमिक विभागातील बाल चिमुकल्यांनी सादर केलेले एकापेक्षा एक सरस परफॉर्मर पाहण्यासाठी पालक हितचिंतकांनी मोठी गर्दी केली होती. वार्षिक स्नेह मेळाव्यास निवृत्त प्राचार्य दिलीप सिंह शामराव डोईफोडे प्रमुख पाहुणे होते. यावेळी परी शिक्षण संस्था अध्यक्ष श्रीमती वैशालीताई फडतरे, सचिव विकल्प शहा, मुख्याध्यापक श्रीमंत सानप, धनंजय क्षीरसागर, एम एम घारगे, दीपा गांधी मॅडम यांची उपस्थिती होती. माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका नूतन राजमाने गाडवे प्रास्ताविक केले. इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींनी श्रेया जाधव, प्रेरणा गोडसे आणि कार्तिकी साळुंके यांनी सादर केलेल्या स्वागत गीतानं कार्यक्रमास प्रारंभ झाला. या कार्यक्रमामध्ये ट्रिब्यूट टू रतन टाटा, मराठी भाषा अभिजात दर्जा यावर गीते, तसेच महाभारत दाक्षिणात्य नृत्य, मेरी माँ पापा की परी, संविधान गीत, पपेट सॉन्ग, welcome song इत्यादी विविध प्रकारच्या गीतांवर वैयक्तिक आणि समूह नृत्य सादर झाली. शाळेची विद्यार्थी संख्या पाहून प्रमुख अतिथी यांनी शाळेसाठी पाच हजार रुपये बक्षीस दिले. डोईफोडे सरांनी त्यांच्या मनोगतातून पालकांची जबाबदारी यावर पालकांना मार्गदर्शन केले. विकल्प शहा यांनी सर्व शिक्षक विद्यार्थी यांचं कौतुक करून प्रेरणा दिली. श्रीमती वैशालीताई फडतरे यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या.
शहा कुटुंबांनी हे वडाचं झाड मोठं जोपासलेलं आहे आणि दिवसेंदिवस हे वृक्ष वाढत राहिलेलं आहे. एक समाधानाची बाब आहे, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक आदर्श अशी शाळा वडूजमध्ये चाललेली आहे. नुसती अभ्यासात त्यांची प्रगती नाही, तर त्यांच्या शाळेचा इतिहास बघित असताना ज्या शाळा आज नामांकित शाळा आहेत, या शाळामध्ये याचा एक समावेश व्हावा अशी माझी इच्छा आहे. कारण विविध त्यांनी परीक्षा घेतलेल्या आहेत शासनामधल्या, या सुद्धा त्यांचे विद्यार्थी अनेक चमकलेले आहेत. म्हणजे सर्वांगीण विकास करणारी संस्था आहे. आणि आज इंग्लिश मीडियममध्ये संस्था, अनेक संस्था आज बंद पडलेल्या आहेत. शाळा चालवणं सोपे नाही, कारण मी पस्तीस वर्ष एका संस्थेमध्ये नामांकित एक नाव घेण्यासारखी शिवाजी हायस्कूलमध्ये काम केलेलं आहे. या संस्थेचा शिक्षक खूप बघितला आणि इथला सुद्धा शिक्षक बघितला, तर याला पैलू पाडण्याचं काम आपल्या सेवागिरी इंग्लिश मीडियम वडूज इथल्या शिक्षकांनी केलेलं आहे. मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे विकल्प शहा शेठ, वचन शहा शेठ.
था हर एक नई कहानी, जिसका नाम है रतन टाटा. अट्ठाईस दिसंबर उन्नीस सौ सैंतीस को जन्मे रतन टाटा ने अपने सपने कभी बांध कर नहीं रखे. उन्होंने दुनिया को दिखलाया कि असली ताकत सिर्फ व्यवसाय में नहीं, बल्कि इंसानियत के लिए काम करने में है. अपनी शिक्षा से लेकर अपने सपनों को रतन टाटा ने कभी अपनी मंजिल का सामना छुपाया नहीं.
कॉर्नेल और हार्वर्ड जैसी संस्थाओं में पढ़ाई की, फिर भारत वापस आकर टाटा ग्रुप का हिस्सा बने। सेवा।
उन्नीस सौ सात, बांगा गांव, पंजाब। एक मां की कोख से एक ऐसे बच्चे ने जन्म लिया जिसने हिंदुस्तान के इतिहास में युवा और क्रांति की परिभाषा ही बदल दी।
I know you love me and you know I love you. है अपनी understanding तो फिर लगा लफड़ा क्या? I want a big big smile and I want it only now. अरे अंदर से टूके है ऊपर से खाए पाव. तेरे घर का झाड़ू बोले तो कर देंगे daily free.
One, two, three.
Sorry sorry sorry, पकड़े ये दोनों कान क्या? Sorry sorry.
आम्ही धनगर माळ रानात काळ्या मातीत दऱ्या खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार. धन मेंढर काळ पांढर माझी लेकर राना माळान थरत उंदड द्याती दिसवर. आम्ही धनगर अरे हो हो माळ रानात अरे हो हो काळ्या मातीत अन हो हो खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार.
पाटाच्या पाऱ्याला रे, पाटाच्या पाऱ्याला, सोंबर गारगार वाऱ्याला रे, सोंबर गारगार वाऱ्याला, अन भाकर बांधून काठीला रे, भाकर बांधून काठीला, अन घोंगड टाकून पाठीला रे, घोंगड टाकून पाठीला, अन काळा बाघ्या रे येतो संगतीला, तीन रातीला, करी कपाची राख नाही मानी उठ जनावर. आम्ही धनगर आर हो काळ रानात, अन हो काळ्या मातीत, अन हो हो खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार.
अन काठीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 हंगास. अव काठीन घोंगड, अव अव काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे साला या माथ्यावर, दिसाला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ, आवत्या गोट महाळावर तुम्ही सोडून नागर, त्या गोट महाळावर तुम्ही सोडून नागर, येतो इसावा घटकावर, येतो इसावा घटकावर, टाकी वैरण बैला मोर, टाकी वैरण बैला मोर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, कशी चालती या जर जर, कशी चालती या जर जर, पाय भासत्याची चर चर, आव पाय भासत्याची चर चर, तुमच्यात सामील होऊ द्या की रहा मला बी जत्राला येऊ द्या की.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.